नमस्कार मित्रांनो, माझं नाव कमलेश आहे. माझं बालपण खूप गरिबीत गेलं होतं. आईवडील गावाकडे राहत होते, शेती करत होते आणि त्या शेतीमध्ये काही कमाई होत नव्हती. त्यामुळे आईवडिलांची परिस्थिती गरिबीचीच होती. शेतीतून फक्त मर्यादित उत्पन्न होत होतं, म्हणून आईवडिलांचे जीवन हालाखीत चालू होतं. दरवेळेस शेती करण्यासाठी व्याजाने पैसे घ्यावे लागत होते व शेतीतून आलेलं उत्पन्नही त्या व्याजातच चाललं होतं. त्यामुळे हातात काही येत नव्हतं. परंतु मी शाळेमध्ये हुशार होतो. माझे मामा एका कंपनीत कामाला होते. मी दहावीत जेव्हा नव्वद टक्के मार्काने पास झालो तेव्हा मामा मला भेटायला आले होते व माझ्या आईला म्हणाले की मी कमलेशला माझ्याकडे घेऊन जातो, तो चांगला हुशार आहे, त्यामुळे शहरामध्ये राहून त्याला चांगले शिक्षण भेटेल व तो काहीतरी करू शकेल, तरच तुमचे पांग फिटतील. परंतु इकडे राहिला तर तुम्ही त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष देऊ शकणार नाही, म्हणून मी त्याला घेऊन जातो असं मामा म्हणाले. तेव्हा आई वडील दोघांनाही हायसं वाटलं व आईने परवानगी दिली. मामा मला त्यांच्यासोबत शहरामध्ये घेऊन गेले. माझ्या मामीचा स्वभाव अतिशय प्रेमळ होता, त्यामुळे मामा व मामी मला खूप जीव लावत होते. मला चांगल्या कॉलेजला त्यांनी ॲडमिशन करून घेऊन दिलं होतं. मामाची दोघेही मुले शाळेत शिकली नव्हती. दोघेजण दहावी नापास होते. मामांना मुलांना शिकवायची खूप इच्छा होती, परंतु दोघे मुलं शिकले नाहीत. त्यामुळे मामा मामी नाराज होते. परंतु आता आपला भाचा हुशार आहे, त्यामुळे आपण भाच्याला चांगलं शिक्षण शिकवू असं मामा मामी दोघांनी ठरवलं होतं. त्यांनी मला कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन दिल्यानंतर चांगल्या क्लासेसमध्ये माझं ॲडमिशन करून दिलं होतं. त्यामुळे अकरावीला मी सत्त्याण्णव टक्के मार्क मिळून कॉलेजमध्ये पहिला आलो होतो. माझं हे यश पाहून मामा मामी खूप खुश झाले होते. मामा मला म्हणाले की तू फक्त शिक, अभ्यास कर, तुला काय पाहिजे ते सर्व मी पुरवायला तयार आहे असं मामा म्हणाले. त्यामुळे मी दिवस रात्र फक्त अभ्यास करत होतो. मला माझ्या आईवडिलांच्या परिस्थितीची जाणीव होती, त्यामुळे मी खूप मेहनत घेऊन अभ्यास करत होतो. त्यामुळे बारावीच्या परीक्षेत मला अठ्ठ्याण्णव टक्के आले होते. तर नीटला सुद्धा मी जिल्ह्यातून पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो होतो. त्यामुळे माझा एम बी बी एसला नंबर लागला. ही बातमी जेव्हा माझ्या आईवडिलांना कळाली तेव्हा ते खूप खुश झाले, कारण आमच्या पूर्ण नातेवाईकांमध्ये कोणीही एम बी बी एसपर्यंत पोहोचला नव्हता. त्यामुळे मी आमच्या सर्व नातेवाईकांपैकी पहिला डॉक्टर बनणार होतो, म्हणून मामा मामी व आईवडील खूप खुश झाले होते. माझी एम बी बी एसची फीज जास्त होती, परंतु मामा म्हणाले की तू काळजी करू नकोस, माझी शेती मी थोडी विकून टाकेल, परंतु तुझं शिक्षण पूर्ण करेल असं मामाने सांगितलं. त्यामुळे मला मामा मामी दोघांचा खूप अभिमान वाटला, कारण आज त्यांच्या सपोर्टमुळेच मी एम बी बी एसपर्यंत पोहोचलो होतो. आपला भाचा एम बी बी एस करतोय, त्यामुळे मामाला खूप अभिमान वाटत होता.
मामा सर्व गावात सांगत होता. त्यामुळे मामाने भाच्याचं एम बी बी एसचे शिक्षण सुरू केले. त्यामुळे सर्वजण मामाला पण शाबासकी देत होते. अशा पद्धतीने माझे शिक्षण सुरू होत होते. आता मी दिवसरात्र फक्त अभ्यास एके अभ्यास करून कॉलेजमध्ये स्वतःला झोकून दिलं होतं. त्यामुळे कॉलेजमध्ये माझी स्कॉलर विद्यार्थी अशी ओळख निर्माण झाली होती. कारण इतर विद्यार्थ्यांसारखा मी कुठेही फिरायला जात नव्हतो किंवा कशातही भाग घेत नव्हतो. त्यामुळे सर्वजण मला खूप गुणी विद्यार्थी समजत होते. अशा पद्धतीने शेवटी माझे एम बी बी एस पूर्ण झाले व मी आमच्या रिजनमध्ये पहिल्या क्रमांकाने पास झालो. कॉलेजमध्ये पण पहिल्या आल्यामुळे कॉलेजने माझा सत्कार ठेवला. शहरातील सरकारी हॉस्पिटलमध्ये मला काही दिवस काम करावे लागणार होते. त्यामुळे मी स्वतःचं हॉस्पिटल टाकू शकणार होतो. शेवटी माझी अप्रेंटिसशिप पूर्ण झाली व मी आता दवाखान्याकरता जागा पाहू लागलो होतो. मामांनी माझ्याकडे आधीच जागा पाहून ठेवली होती. मामाने दवाखाना टाकला व तिथे जाऊन मी प्रॅक्टिस करायला बसलो. अल्पावधीतच मी त्या परिसरात नाम कमावले, कारण सर्व पेशंटला माझा गुण येत होता. त्यामुळे पेशंट सर्वीकडे माउथ पब्लिसिटी करत होते. पाहता पाहता माझं हॉस्पिटल खूप नावारूपाला आलं होतं. आता मामा मला म्हणत होते की पुढे अजून शिक, एम डी किंवा एम एस कर, कारण वरची डिग्री घेतली म्हणजे अजून मोठं हॉस्पिटल टाकता येईल असं मामाला माहिती होतं. आणि म्हणून मामाच्या आग्रहाखातर मी एम एसला ॲडमिशन घेतलं. पुन्हा कॉलेज करू लागलं. माझं एम एस पूर्ण झाल्यानंतर मामाने बँकेकडून मला लोन मिळवून दिलं व खूप मोठं हॉस्पिटल टाकून दिलं. आता माझं हॉस्पिटल खूप चालत होतं. त्यामुळे आई वडिलांना पण मी गावाकडून शहरामध्ये घेऊन आलो व मामा मामी त्यांना पण मी माझ्याजवळ आणलं. आम्ही एकत्र राहू लागलो. त्या मामा मामींमुळेच मी घडलो होतो व आज मी लाखो रुपये महिन्याला कमवत होतो. अशा प्रकारे माझे दिवस जात होते. मी ऑर्थोमध्ये सर्जन होतो. माझ्याकडे खूप दुरून पेशंट येत होते. दवाखान्यामध्ये अक्षरशः पेशंट घ्यायला जागा राहत नव्हती. पूर्ण दवाखाना फुल होऊन जात होता. त्यामुळे मी ज्युनियर डॉक्टर ठेवले होतं. त्यातच अर्पिता नावाची एक सुंदर डॉक्टर होती. ती स्त्रीरोगतज्ञ होती. मी माझ्या दवाखान्यामध्ये सर्व प्रकारचे डॉक्टर्स ठेवले होते. त्यामुळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल बनले होते. तर अर्पिता डॉक्टर दवाखान्यात जॉईन झाल्यापासून खूप पेशंट यायला लागले होते. एके दिवशी अर्पिता मॅडम मला म्हणाली की सर, आपण अजून एक स्त्रीरोग तज्ज्ञ ठेवूया, म्हणजे आपल्याकडे पण सर्व फॅसिलिटी रुग्णांना देऊ शकू. तसेच मला एका बालरोगतज्ञ डॉक्टरांची सुद्धा गरज आहे, कारण दवाखान्यात डिलिव्हरी झालेल्या स्त्रियांच्या मुलांना दुसरीकडे शिफ्ट करावे लागते. त्यामुळे आपल्या दवाखान्यात जर आपण बालरोगतज्ञ डॉक्टर पण आणले तर मला माझे पेशंट इथेच ठेवता येईल व आपल्या दवाखान्याची अजून भरभराट होईल, असं मला अर्पिता सांगू लागली. तेव्हा मी तिला सांगितले की मी एका डॉक्टरला अगोदर सांगितलेलं आहे, तो लवकरच आपल्या दवाखान्यामध्ये रुजू होणार आहे.
असं तिला सांगितलं तेव्हा ती खुश झाली. अर्पिता व मी आम्ही दोघे रोज तासन तास गप्पा मारत होतो. जेव्हा मला मोकळा वेळ मिळत होता तेव्हा मी अर्पिताच्या केबिनमध्ये गप्पा मारायला जात होतो व तिथेच तिच्याजवळ मी खूप वेळ राहत होतो. कारण आता मला अर्पिता मॅडम आवडायला लागली होती. त्यामुळे मी तिच्यात गुंतलो होतो. दुसरे कोण्या मुलीशी लग्न करण्यापेक्षा माझं हॉस्पिटल सांभाळणारी अर्पितासोबत जर मी लग्न केलं तर सर्व आर्थोचे पेशंट व डिलिव्हरीचे पेशंट आम्ही दोघं मिळून सांभाळलं तर खूप सारा नफा होणार होता. म्हणून मी अर्पितासोबत जवळीक साधली होती. तिचा सहवास मला आवडत होता म्हणून मी जास्तीत जास्त वेळ तिच्यासोबत राहत होतो. आता अर्पिताशिवाय मला करमत नव्हतं, कारण माझा तिच्यामध्ये जीव गुंतला होता. त्यामुळे मी आता फक्त अर्पिताचा विचार करत होतो. असेही माझं लग्नाचं वय झालं होतं. आई वडील व मामा माझ्याकरता स्थळ पाहायला लागले होते, परंतु मी त्यांना मला अर्पिता आवडत होती त्यामुळे सांगितलं की तुम्ही घाई करू नका, योग्य वेळेस मी तुम्हाला सांगेल तेव्हा तुम्हीच स्थळ पहा असं त्यांना सांगितलं. तेव्हा त्यांना वाटलं की मला एखादी मुलगी आवडली की काय, त्यामुळे त्यांनी पण आता स्थळ पाहणं बंद केलं व आता मी पण अर्पितामध्ये अडकलो होतो. एके दिवशी कार्यक्रमानिमित्त माझ्या घरी सर्व मेंबर गावी गेले होते. घरी मी एकटाच होतो. अर्पिता पण आमच्या हॉस्पिटलच्याच बाजूला डॉक्टर क्वार्टर्समध्ये बांधलेले होते, त्या क्वार्टर्समध्ये राहत होती. आता तिला कळलं मी आज घरी एकटाच आहे, त्यामुळे ती म्हणाली की सर संध्याकाळी तुम्ही जेवण कुठे करणार? तेव्हा मी सांगितलं की मी हॉटेलमधून डबा मागवणार होतो. तेव्हा अर्पिता म्हणाली की नको, आज रात्री तुम्ही माझ्याकडे जेवायला या, मी तुम्हाला मस्तपैकी पार्टी देते असं अर्पिता मला म्हणाली. मला पण अर्पिता आवडत होती आणि तिच्या सानिध्यात वेळ घालून देते असं अर्पिता मला म्हणाली. मला पण अर्पिता आवडत होती आणि तिच्या सानिध्यात वेळ घालवणे मला आवडत होतं, त्यामुळे मी तिला होकार दिला. संध्याकाळी आम्ही दवाखाना बंद केल्यानंतर मी घरी जायला निघालो व घरी जाऊन फ्रेश झालो. तोपर्यंत मला अर्पिताचा फोन आला की घरी एकटे काय करता, इकडे माझ्याकडे या. म्हणून मी पण तयार झालो. लगेच अर्पिताकडे गेलो. तिच्याकडे गेल्यानंतर तिने मस्तपैकी स्वयंपाक बनवून ठेवला होता. तिने पुऱ्या व बासुंदीचा स्वयंपाक केला होता. मला तो स्वयंपाक खूप आवडला. आम्ही जेवण केले व नंतर गप्पा मारत बसलो. तेव्हा मी अर्पिताला म्हणालो की अर्पिता मॅडम, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा अर्पिता म्हणाली की बोला ना सर, तुम्हाला काय बोलायचे? तेव्हा मी म्हणालो की मला तुम्ही आवडता आणि मी तुमच्यावर प्रेम करतो, तुम्ही माझ्यावर प्रेम करता का? तेव्हा अर्पिता हसली व म्हणाली की मला तर हे आधीच माहिती होतं, कारण तुम्ही इतका वेळ येऊन माझ्या कॅबिनमध्ये थांबत होते, म्हणजेच तुम्हाला मी आवडत होते, म्हणून तुम्ही रोज माझ्या कॅबिनमध्ये येऊन थांबत होतात याची मला माहिती होती आणि मलासुद्धा तुम्ही खूप पसंत आहात, म्हणूनच मी तुम्हाला माझ्या कॅबिनमध्ये इतका वेळ थांबू देत होते, नाहीतर दुसऱ्या कोणाला मी जवळ पण येऊन दिलं नसतं असं ती म्हणाली.
त्यामुळे ती असं म्हणायला नंतर मी तिच्या खांद्यावर हात ठेवला व तिला म्हणालो, म्हणजे तू हॉस्पिटलची मालकीण बनायला तयार आहे तर? तेव्हा ती म्हणाली की मी फक्त हॉस्पिटलची नव्हे तर तुमच्या हृदयाची पण मालकीण बनायला तयार आहे. ती असं म्हणाली तेव्हा मी तिला जवळ घेतल्यावर ती जवळ आल्यानंतर माझ्या अंगात एक वेगळीच शिरशिरी भरली. अंगात करंट पोचल्यासारखं मला झालं, कारण प्रथमच एखाद्या स्त्रीचा अंगाला मी असा स्पर्श केला होता. त्यामुळे अर्पिताला पण बरं वाटलं होतं, म्हणून ती अजून खेटून माझ्याजवळ आली व मला सहकार्य करू लागली. त्यामुळे मी तिला जवळ करून प्रेम करू लागलो. हळूहळू आम्ही आमच्या मर्यादा ओलांडल्यावर आता आम्ही एकमेकात गुंतून पडलो होतो. मी अर्पितावर झालो होतो. आम्ही दोघे एकमेकात गुंतलो होतो. आता पूर्णपणे आम्ही पुढे आलो होतो व एकमेकांना असीम सुख देत होतो. त्यामुळे अर्पिता पण खुश झाली होती व मी पण खुश झालो होतो. आम्ही दोघेही एकमेकांना पूर्ण सुख देत होतो आणि एकांतामध्ये आल्यानंतर आम्ही आमची इच्छा पूर्ण करत होतो. अशा रीतीने शेवटी आम्ही एकमेकांपासून दूर झालो तेव्हा आमच्या दोघांच्या चेहऱ्यावर एक खुशीची भावना झळकत होती, कारण आयुष्यात पहिल्यांदाच आम्ही असं काही सुख मिळवलं होतं की ज्याची कामना सर्वजण करतात.